Say hi. Yes, तर आज nirvi आणि baba दोघं निघालेले आहेत देवबाप्पाला, औदुंबरला आम्ही चाललेलो आहे, कारण आज आहे त्रिपुरारी पौर्णिमा. त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त आम्ही दोघं औदुंबरला चाललेलो आहे. हा, औदुंबरला चाललेलो आहे देवबाप्पाला. हा, देवबाप्पाला चाललेलो आहे आम्ही. तर आत्ता आम्ही इथून निघालेलो आहे इस्लामपूरमधून. तर मित्रांनो, आज आहे त्रिपुरारी पौर्णिमा. त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त पौर्णिमेला तर बरेच सगळेजण औदुंबरला दत्ताला जातातच असतात. तर आज औदुंबरमध्ये नदीचा जो घाट आहे, नदीच्या ह्याचा साईडचा जो घाट आहे, त्या घाटावरती दिवे लावलेले असतात. तर ते कसे दिसतात, काय दिसतात ते बघायला मी जाणार आहे. आणि तुम्ही इंस्टाग्रामला आपल्याला फॉलो करत असला तर इंस्टाग्रामला तुम्हाला समजेल की आपल्या गॉगलची काडी मोडलेली आहे, त्यामुळं असाच गॉगल आपण आता यूज करायला लागलेलो आहे. हो, आणि नक्कीच की हे जे दिवे असणार आहेत ते रात्री असणार आहेत आणि आत्ता आम्ही सकाळी चाललेलो आहे. तर आम्ही घरी पहिलं जाणार, आपल्या गावाकडच्या घरी, दिवसभर तिथं थांबणार आणि मग रात्रीच्या वेळी आम्ही औदुंबरला जाणार आहे. तर चला जाऊया पटपट. आणि हा आमचा दुसरा travel व्लॉग आहे. पहिला व्लॉग तुम्ही बघितला असणार, त्या व्लॉगमध्ये पण आपण गावाकडेच गेलेलो. आणि ओ बाळा, आणि आजच्या व्लॉगमध्ये पण आम्ही गावाकडेच निघालेलो आहे. ते थोडे थोडे अंतर आम्ही एक एक डिस्टन्स थोडे थोडे दिवस कव्हर करेल, त्यामध्ये आम्हाला कसं फील होतंय, काय फील होतंय मी सांगेल. तर आत्ताच मी म्हणत होतो तुम्हाला, तर थोडे थोडे चॅलेंजेस येतात. आत्ता गाडीत बसून तिला खायसाठी म्हणून तिला खाऊ घेतलेला आहे, तिनं खावा म्हणून घेतलेला आहे, पण तिला आता गाडी चालवता चालवता तो माझ्या हातूनच खायचा आहे. सो थोडंसं असे वेगवेगळे डिफरंट डिफरंट चॅलेंजेस आपल्याला येत आहेत. म्हणलं तुम्हाला सांगावं हे की मला काय काय चॅलेंजेस येतात. आणि पूर्ण वेळ तुम्हाला वाटणार की मी असं इकडून इकडून, तर थोडंसं पुढं एक दोन गाड्या होत्या म्हणून साईडून साईडून पुढं बघत होतो. तर होईल मला पण हळूहळू ही सगळी सवय, कसं बघायचंय, काय करायचंय, गाडी चालवताना कसं ब्लॉग बनवायचा. आणि हा इथं आपण मोबाईलसाठीचा एक कव्हर स्टँड आणलेला आहे, पण तेवढा रिलायबल नाही येतो की त्याला मी मोबाईल होल्ड करून व्हिडिओ बनवू शकेल. सो तो पहिला क्लिप त्याचीच आहे. नंतर खरं मोबाईल तो असा हलायला लागला आणि खाली पडला, त्यामुळे मी हातात घेऊनच करायला लागलोय. चला पटपट कव्हर करू डिस्टन्स आपण. मित्रांनो, आता मध्येच मला हे झालं की दोघच, मुलगी आणि एक छोटी बेबी आणि तिचा बाबा, जर दोघंच प्रवास करत असतील तर तुम्हाला प्रवास काय काय अडचणी येऊ शकतात. खास करून असं एखाद्या कारमधून जर ते travel करत असतील तर काय अडचणी तुम्हाला येऊ शकतात. तर पहिली गोष्ट म्हणजे बाळाला गाडीत शांत बसवणं ही सगळ्यात मोठी अडचण तुम्हाला येऊ शकते मित्रांनो. दुसरी, तुम्हाला तर तिचे अंदाज माहिती पाहिजेत की बाबा ती कधी झोपणार आहे किंवा काय आहे. तर छोटी बाळं आहेत, दोघंच आहेत, तर ती गाडीत झोपणं हे त्यांनी जरा मुश्किलीची गोष्ट असते. काही काही बाळांना सवय असते की ते पटकन गाडीत बसल्या बसल्या झोपून जातात. आमच्या पिल्लूला ती खूप कमी सवय आहे, त्यामुळे ती नाही हे होत. आता तर रिसेंटमधली गोष्ट सांगतो, आता 2 मिनिटापूर्वी घडलेली, की आताही बसली आहे त्या कंडिशनमध्येच तिथं ती बसलेली असताना एकदम मला ब्रेक लावायची वेळ आली तर ती एकदम पुढं आली होती. तर अशा पोझिशनमध्ये थोडंसं सांभाळणं तुम्हाला सगळ्या गोष्टी थोडंसं चॅलेंजिंग राहतंय. आणि ऑब्व्हियसली आपली गाडी मॅन्युअल आहे, मॅन्युअल गाडीतून प्रवास करताना मग गिअर शिफ्टिंग करणं, त्यात हे सगळं थोडंसं डिस्टर्बिंग राहतंय. आता दोघंच असल्यामुळे आता ती पुढं पण बसते, ती मागं पण जाऊन बसते nirvi. सो मग तिला कधी मागं लक्ष द्यावं लागतं. आता तर तिला माझ्या हातातूनच खायला खायचं होतं. मला प्रवास पण करायचा आहे, गाडी पण चालवायची आहे, सोबत शूट पण करायचं आहे, आणि तिला त्या माझ्याकडूनच खायला खायचं होतं. तर असे वेगवेगळे चॅलेंजेस अजून येतात. तर तुम्ही जसं जसं प्रवास करायला लागाल तसं तसं तुम्हाला ह्या गोष्टी कशा फेस करायच्या आहेत किंवा काय हे तुम्हाला समजून जाईल. तर आता माझं काय होतंय, मी प्रवास करत असताना तिला मग काहीतरी खायला देत असतो किंवा काहीतरी वेगवेगळ्या गोष्टी देतो. आता ती तिचं एक मांजर घेऊन आलेली आहे सोबत, तर ती त्या मांजरालाच घेऊन बसलेली असते किंवा काहीतरी इकडे तिकडे खेळत बसलेली असते, तिला काहीतरी गाडीत सापडतं. तर माझ्या बाबतीत ह्या गोष्टी घडून जातात. आणि आता आम्ही जो प्रवास करतोय तो एकदम छोट्या डिस्टन्सचा, म्हणजे विदिन हाफ आवर वाला प्रवास आहे आमचा. त्यामुळे ह्या अर्ध्या तासात आम्ही जेवढा आता होऊ शकतोय ते तुम्हाला सांगतोय. हा, अजून ह्याच्यापेक्षा जास्त अंतराचा जेव्हा प्रवास असणार आहे तेव्हा तिच्या खाण्याची वेळ सांभाळणं किंवा तिला दूध पाणी जे काही तुम्ही देत असाल ते कसं देणं, हे तुम्हाला थोडंसं मॅनेज करावं लागणार आहे. तिथं तिची झोपायची वेळ असेल तर ती कशी झोपू शकते, काय झोपू शकते, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला त्यावेळी बघाव्या लागणार आहेत. मी हळूहळू ह्या सगळ्या गोष्टी शिकतोय आणि मला ज्या गोष्टी अनुभवास येत आहेत त्या मी सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत मी आता शेअर करतोय. तर होईल सगळ्या गोष्टी व्यवस्थित मॅनेज, करेल मी व्यवस्थित मॅनेज आणि आम्ही मोठे मोठे प्रवास करू आणि तुम्हाला खूप छान छान डेस्टिनेशन्स दाखवू. हो ना निर्वी? येस ना? येस करा, येस. हा येस. बघा निर्वी पण येस म्हणतेय. टाइम टू टाइम आम्ही ह्या गोष्टीमध्ये अपडेट करत राहू. चला तर पटकन पोचतोय आम्ही गावाकडे आता. पुढचे नजारे तुम्हाला मी दाखवतोच. आता आपण गावच्या रस्त्याला पोचलेलो आहे आणि इथं येऊन बघितलं तर त्यांनी रोड ब्लॉक केलेला आहे आणि इथं विचारलं तर ते म्हणतायत की त्यांनी सांगितलं की पुढे रस्त्याचं काम चालू आहे, त्यामुळे रस्ता बंद आहे. आणि आत्ताच मी तुम्हाला सांगत होतो की काय चॅलेंजेस येऊ शकतात, तर ह्याच्यावरती थोडंफार सांगायचं झालं तर थोड्या थोड्या वेळानंतर थांबा. एक अर्धा पाऊण तास झाला की पाऊण तास नंतर एक तासानंतर तुम्ही थांबा थोडंसं तिला गाडीमध्ये, कारण बराच वेळ जर प्रवास करत असाल तर छोट्या बाळांना पण गाडीत बसून कंटाळा येतो. तर एक तासभर झाल्यानंतर तुम्ही थोडासा ब्रेक घ्या. तासाभरानंतर एक पाच ते 7 मिनिट, 5 ते 10 मिनिटाचा ब्रेक तुम्हाला पूर्ण पुरेपूर होऊ शकतो. एक 10 मिनिटात परत गाडी चालवायला बसा. 2 तासानंतर दुसरा जो ब्रेक असेल त्या ब्रेकमध्ये थांबून तिला परत खायला काहीतरी द्या. म्हणजे असं करून तुम्ही पुढचा प्रवास सुखकररित्या करू शकता. गावाकडच्या शेताच्या रस्त्याला पोहोचलेलो आहे, त्यामुळे एक छोटं एक्झाम्पल म्हणून दाखवतो. तर आता इथं बघा ती गाडीत बसली आहे, तर त्यातली अजिबात ती गाडी शांत बसू शकत नाहीयेत. काही काही बाळ, आणि आमचं पिल्लू तर गाडीत बिलकुल झोपत नाही, असे सारख्या काहीतरी उचापत्या असतात. तर गाडीत अशा कुठल्या महत्वाच्या वस्तू ठेवू नका तुम्ही, म्हणजे अशा काही रॅन्डम वस्तू ठेवा की ज्याच्यासोबत ते खेळू शकतात जर तुम्ही दोघंच प्रवास करत असाल
Many hours later.
तर. डायरेक्ट आपला आता ब्लॉग चालू झालेला आहे. घरातून आपण आता चाललेलो आहे औदुंबरला. दुपारी आपण घरी आलो, निर्वीची झोप वगैरे झालेली आहे आणि तिला खवायला देऊन आता आपण परत औदुंबरला निघालेलो आहे. तर बघू तिथं जाऊन, कारण पौर्णिमा असल्यामुळे आज तिथं गर्दी असणार आहे, तरी पण आपण थोडंसं जाऊया पुढंपर्यंत, दाखवतो तुम्हाला आज काय असतंय ते. गर्दी असल्यामुळं गाडी आधीमध्येच लावलेली आहे आपण आणि इथून पूर्ण चालत निघालेलो आहे. अंतर लई आहे पण. आणि पिल्लूला आपल्या घेतलंय उचलून. हे बघा इकडे सगळं पॅक आहे, पॅक एकदम जाम.
फायनली मंदिरात आलेलो आहे आणि येस, तर त्रिपुरारी पौर्णिमेसाठी आपण तुम्हाला म्हणल्याप्रमाणे इथं नदीच्या घाटावरती पोचलेलो आहे औदुंबरमध्ये. आणि इथं मी आणि असं nirvi हे सगळे छान दृश्य बघतोय. किती सुंदर केले बघा हे सगळं. आणि नदीत पाण्यात सोडलेले दिवे तर किती छान दिसतात बघा. तर इथं आपण बसलोय छान सुंदररित्या असं घाटावर nirvi आणि आम्ही बसलेलो आहे. आम्ही दिसत नसणार आहे नक्कीच तुम्हाला, पण मस्त हे सगळे त्रिपुरारी पौर्णिमेचे जे दिवे सोडलेले आहेत नदीमध्ये ते एन्जॉय करायला लागलोय आम्ही दोघं इथं बसून. आपल्याला इथून पटकन निघायचंय, तर चला पटपट दर्शन घेऊ आणि निघू आपण आता इथून. चला तर ह्या सुंदर व्ह्यूला आपण आता बाय करतोय आणि इथून निघतोय आता.
आतू बोलो बोलो बोलो, हा बोलो. हा, असं सोडायचं.
दर्शन घेतलेलं आहे आणि आता निघालोय. थोडंसं आमच्या आता किरकिर चालू झालेली आहे घरला जायची, तर जाऊया. तर औदुंबरात ना आपण आता बाहेर पडलोय. रात्रीचे 8:30 8:45 झालेले आहेत. आता गाडीमध्ये जे कोण होते माझ्याबरोबर, आता मी त्यांचे नाव घेत नाही आहे, पण जे होते ते सगळे आता त्यांना सोडलेलं आहे आणि आपण आता निघालेलो आहे. कारण थोडी रडारडी चाललेली होती आमची, म्हणून मी सांगतोय. तर तिच्यासाठी जेम्स घेतलेले आहेत. तर तुम्हाला पण हेच करावं लागणार आहे की जर पिल्लू तुमचं असं काहीतरी गोंधळ करायला लागलं तर थोडंसं तिला डिस्ट्रॅक्ट करण्यासाठी एखाद्या काहीतरी गोष्टी तिला ज्या नाही द्यायला पाहिजे त्या तुम्हाला कधीतरी कराव्या लागणार आहेत, जे की मी आता करतोय. तर छोट्या छोट्या ह्या गोष्टी असतात आणि तुम्ही तुमच्या बाळाला एकदम छान पद्धतीनं ओळखू शकत असता. तर हे बघा, हे असं चालू आहे, बराच वेळ झालं. तर चला आम्ही पटपट रोड कव्हर करतो आता, कारण अंतर खूप जायचंय आणि अंधार पण झालेला आहे. तर थोड्याशा तिच्या टँट्रम्स सांभाळत मला आता जावं लागणार असल्यामुळं पटपट जातो आम्ही. चलो. येस, तर एकंदरीत आजच्या आपल्या व्लॉगचा हेतू सफल संपूर्ण झालेला आहे. तर तुम्हाला मी छोट्या छोट्या टिप्स पण दिलेले आहेत. मी अजून काही प्रो झालेलो नाहीये, पण हळूहळू प्रो झाल्यासारखा जमा आहे. झालेलो नाहीये पण झाल्यात जमा आहे. तर हळूहळू मी ह्या टिप्स तुम्हाला देत जाईन की कसं कसं छोट्या छोट्या बाळाबरोबर किंवा मुलीसोबत कसं travel करायचं, travel करताना काय गोष्टी हँडल कराव्या लागतील तुम्हाला. तर आता मला द्यायचं नसताना पण तिला मी आज ह्या चॉकलेट्स दिलेले आहेत, हे जेम्स तिला मी दिलेले आहेत. पण असू दे, तुम्हाला आजचा ब्लॉग छान वाटलेला असणार आहे. हा yes, green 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 colour, wow super. तर आजचा ब्लॉग तुम्हाला नक्कीच आवडलेला असणार आहे. तर व्लॉगवरती आपल्या छान छान लाईक करायला विसरू नका मित्रांनो. एक बापाचं आणि एका मुलीचं कसं काय हे असू शकतं हे मी तुम्हाला ह्या व्लॉगमध्ये दाखवतोय, तर हे एन्जॉय करा तुम्ही. आपण भेटू आता डायरेक्ट इस्लामपुरातल्या आपल्या ईश्वरपुरातल्या आपल्या घरी जाऊन. तोपर्यंत बाय बाय. हे आज आता परत परत चालू झालेलं आहे तिला आता. हा.